काय काय सर, पेपर वाचणं चाललंय काय?
होय, आज पेपरला हातगाड्यांचा वेळा का रंकाळा.
होय, आले की आजच्या पेपरला.
खरं होय, बघितलं की नाही तुला सांगतो, खरोखर महापालिकेत काम करायला एवढा आनंद वाटतोय.
होय,
हे दिवस आठवलं की एकदा वाईट वाटते. आज महापालिकेची परिस्थिती बघितल्या काय, आम्ही एवढा आनंद लुटला 2000 ते 2010 पर्यंत. हे अनेक उपक्रम राबवायला आणि एवढी मनुष्यबळ, एवढी यंत्रणा होती काय, आता सगळी खिळखिळी झाल्या. नुसते अधिकारी खुर्चीत बसून, ऑफिसमध्ये बसून असा कारभार होत नाही. उत्पन्नाची एवढी साधनं आहेत.
संस्थेबद्दल प्रेम नाही त्यांच्याकडे.
नाही नाही, म्हणून नुसता पगार झाला काय करायची इच्छा आहे, आवड पाहिजे रे. संस्थेबद्दल तुला उत्पन्नाची एवढी साधनं आहेत, पण काही सगळे दुर्लक्ष आहे. आता ही हातगाडी वेळा का म्हणतात का नाही, काय करते अतिक्रमण? हा एवढं उत्पन्न वाढायसाठी आहे. तुला सांगतो घरपाडा आहे, तुला सांगतो पार्किंगचं आहे, अनेक जागा आपल्या पडू नाहीत महापालिकेच्या, शाळे बिळेच्या अशा सगळं बंद, दवाखाना शाळा बंद. म्हणून मला एक एकदा वाटतं की याला कुलूप लागते का काय. आपलं घर आहे, आपली आई आहे, ती वाईट वाटते. आपलं घरच आपण हा निलावात काढल्यासारखं वाटायला लागले.
बरोबर आहे.
किती यंत्रणा, माझ्या वेळा किती रोलर होती, 13 रोलर होते तुला सांगतो, JCB 10-12 होते, जे तुम्हाला जो डंपर मायमध्ये 30-40 होती. सगळे पवडी वेगळं, आरोग्य वेगळं, हे वेगळं.
30-40 जम्पर होते एवढं.
हा काय नाही, आता तुझ्यासारखा आला साहेब, मला माहित नाही ही स्पर्धा घ्या, 2 मिनिटात आणि इकडं ऐक साहेब सही करा, 2 मिनिटात संपूर्ण हबक बिबक लागून यंत्रणा 2-3 दिवसात ग्राउंड स्वच्छ, आरोग्याची पवडी बिवडी डिसिप्लिन एवढं.
आज काय नाही महापालिकेकडे, काय काय.
आता रंकाळा महोत्सव दर शनिवारी हा कार्यक्रम बिरम किती नियोजन होतं माहिती आहे, पण त्याला आवड पण लागते. आता काय झालंय, व्यापार झालाय त्या गोष्टीमध्ये घेणे, त्यामुळे आणि अधिकाऱ्यांना आस्था प्रेम नाही आहे.
बरोबर आहे.
आणि एक लक्षात ठेव माझं, तुला सांगतो की हे महापालिकेतलं पचत नाही. आता तुला खोटं वाटेल, आता हे मला कोल्हापूर भूषण दिलते, कोल्हापूर भूषण दिलते, मी नाकारले बघ का, सगळे सगळे नगरसेवक नाराज झाले की अरे तुला एवढं माझं एवढं काम बघून, म्हणजे सगळे आम्हाला सपोर्ट करतोय, सगळ्यांचे आशीर्वाद, आयुक्त असू दे, नगरसेवक असू द्या, महापौर उपमहापौर सगळी सपोर्ट करायची.
होय, बघितले की.
आम्ही एवढ्या स्पर्धा बिर्धा सकाळी पण घ्यायचं, काय आवडलं की नाही त्याला. वाढदिवस तर एवढा भारी असायचा, तुला मी सांगतो की नाही, आमचा ह्याचा 15 डिसेंबरला महापालिकेचा गॅदरिंग, गाणी बिनी, मॅच बी, पत्रकार, कॅमेरामन सगळं असायचं.
आजच्या काय अधिकाऱ्यांना माहीत बी नसेल वाढदिवस कधी आहे.
वाढदिवस कवाय काय, तर लाईटिंग पण नसते, काय नसते, म्हणजे काय आहे. आणि काय मी त्यावेळेला नाही म्हणलो कोल्हापूर भूषण, सगळे नाराज झाले. अरे म्हणलो पदाव असताना की नाही योग्य नाही, पदाव नसताना देण्यात तो जो आनंद आहे, मग उद्या सगळीच नगरसेवक घेतील. म्हणून हे कोल्हापूर भूषण त्यावेळेला दिलं आम्ही काय त्यावेळेला मला पण माझं सगळ्यात असं काम बघून दिलेलं होतं.
बरोबर, बरोबर आहे.
पण ते दिवस आता आठवल्या वाईट वाटते. आणि काय आज परिस्थिती आहे महापालिकेची, काहीही नाही आहे माझ्या. म्हणून मी म्हणतोय, जर टिकवायचे असेल तर चांगले लोक तिथं आले असेल, व्यापार न करता सेवक पाहिजेत, समाजसेवक पाहिजेत.
पाहिजे, बरोबर आहे, समाजसेवक पाहिजे.
हा, आणि तिथले पचत नाही हे आणि माहीत आहे सगळ्यांनी किती सुखी समाधानी आहे टाकीव. आज आपणाला रस्त्यावर जरी झोपलं तरी झोप लागते.
मनाला समाधान तर आहे. आज आम्हाला अभिमान वाटतोय. म्हशीच्या शर्ती, कोंबड्याच्या झुंजा, तुला सांगतो, रड्याच्या टकरी, कुस्ती, फुटबॉल, हॉकी, गॅदरिंग, त्यानंतर रंकाळा हे महोत्सव, काय पाहिजे ते करत होतो. आमच्या पदाधिकाऱ्यांची या सत्यावर असून द्या नसून द्या, विरोधक काही निवड झाली की त्याची हलगी बिलगी वाजून असं लग्नात त्याच्या वरातीत केलं नाही तसं करत होतो.
छान होतं.
त्यावेळी महापौर असून द्या, उपमहापौर, स्टँडिंग चेअरमन, अधिकारी पण खुश असायची आणि सगळी काम करत होतो.
मिळून मिसळून वातावरण होतं.
आणि सगळी आता माझ्या वेळा अग्निशामक अधिकारी केवढी मोठी पोस्ट होती, पण काय रांगोळ्या गुट्ट्या पट्ट्या बिट्ट्या उचलायला, कुंड्या उचलायला पण नाही, लाजत नव्हती सगळ्याची. आम्ही ह्या पदावर, आम्ही त्या पदावर, असं काय नव्हतं. ती एक मजा वेगळी होती, ते बघत होतं.
ती आपुलकी, प्रेम आणि ती सद्भावना होती.
आता पण नाही काय राहिलेलं नाही म्हणून वाईट वाटते बघितलं. आणि एवढं उत्पन्नाचं साधन आहे पण प्रयत्न करत नाही. आणि हे जे प्रेशर आलं ते जे प्रेशर आलं, नावं नुसती सांगत बसायची. आता नगरसेवक पण नाहीत 5 वर्षे प्रेशर आलं आमदार.
काय नाही, नगरसेवक नाही.
आणि मी काय म्हणते, शिस्तबद्ध लावा, कोणावर आपण पोटा उठा नको. आणि तुम्ही बाहेरच्यासनी पैसे देत असताना महापालिकेची पावती फाडा, काय लाज वाटते तुम्हाला? पचणार नाही. जागा कोणाची, रुबाब कोणाचा, चालले काय? पण एक लक्षात ठेवा, महासंस्था आहे तर आपण आहे.
बरोबर आहे की.
हा, हे माझं मत. विजय साळोखे सरदार, जय हिंद जय महाराष्ट्र. ते बघत बसले.